आपण बघूया की किती सुंदर आणि छान कॉम्बिनेशन आहे. पिंक कलर कॉम्बिनेशन आणि चॉकलेटी साडी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. लेहरिया प्रिंट मध्ये तुम्हाला सिल्क साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. बघू शकता किती सुंदर तुम्हाला हँगिंग केलेली दिसणार आहे. खूपच सुंदर तुम्हाला पिंक कलरचं जे आहे ना बॉर्डर मिळणार आहे आणि दुसऱ्या साईडला वरच्या साईडला तुम्हाला ब्लॅक कलरचं बॉर्डर, एकदम सुंदर आणि युनिक कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मंडळी सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला स्वस्तात या ठिकाणी मिळणार आहे. पहिलंच तुम्ही कलेक्शन बघत आहात या ठिकाणी टेबलावर आपण बघूया की किती सुंदर आणि छान कॉम्बिनेशन आहे. पिंक कलर कॉम्बिनेशन आणि चॉकलेटी साडी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सिल्क मध्ये खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. पुढचं तुम्ही बघू शकता, ज्या महिलेला व्यवसाय करायचा असेल किंवा एखाद्या महिलेने स्टार्ट केला असेल व्यवसाय, तिला वाटत असेल की काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवावं आणि कलेक्शन ठेवल्या ठेवल्या प्रत्येक कस्टमरला आवडलं पाहिजे. जर तुम्हाला कलेक्शन असं हवं असेल तर तुम्ही एकदा इथे येऊ शकता, व्हिजिट करू शकता. नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. पुढचं तुम्हाला कलेक्शन मी दाखवत आहे, अगदी सुंदर आहे. लेहरिया प्रिंट मध्ये तुम्हाला सिल्क साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. बघू शकता किती सुंदर तुम्हाला हँगिंग केलेली दिसणार आहे. असेच कलेक्शन ठेवा की कस्टमर आल्या आल्या म्हटलं पाहिजे की मॅडम तुमच्याकडे खूपच सुंदर कलेक्शन आहे. जसं तुम्ही या साईडला बघू शकता, अगदी छान तुम्हाला टसल्स पण इथे मिळणार आहे. बघा वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. तुम्ही प्रिंटेड साड्यांचं जर कलेक्शन ठेवत असाल तर थोडंसं सिल्क साड्या पण ठेवा, कारण की कुठलंही कस्टमर आलं तर कस्टमरला व्हरायटीज दिसणं खूप गरजेचं आहे. दिसणंच नाही तर त्याच्यासोबत त्यांनी घेणं हे सुद्धा महत्वाचं असणार आहे. तर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते वन बाय वन. तुम्हाला जे पण कलेक्शन आवडणार आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, खूपच सुंदर तुम्हाला पिंक कलरचं जे आहे ना बॉर्डर मिळणार आहे आणि दुसऱ्या साईडला वरच्या साईडला तुम्हाला ब्लॅक कलरचं बॉर्डर, एकदम सुंदर आणि युनिक कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि असेच कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवा जेणेकरून कस्टमरला लगेच आवडतील. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूपच सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याच्यामध्ये लेस मिळणार आहे. बऱ्याच महिला गावाकडे आता उन्हाळ्यात बसतो ना आपण, ते इतकं गरम होतं ना मंडळी, तर नेमकं तुम्ही गरमीमध्ये त्रास होण्यापेक्षा तुम्ही एका कपड्याचा व्यवसाय करा. कपड्यांचा व्यवसाय असा आहे की तो 12ही महिने चालत असतो आणि तुमचं एक जर छोटं किंवा मोठं शॉप असलं तर त्याच्यात तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. बघा वन बाय वन मी जे पण तुम्हाला कलेक्शन दाखवते, तुम्ही म्हणाल मॅडम अर्ध्यापेक्षा जास्त मोठा व्हिडिओ झाला पण प्राइस तुम्ही सांगत नाही मंडळी, त्याच्यासाठी मला माफ करा. जर तुम्हाला प्राइस रेंज माहिती करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यात तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे. पूर्ण डिटेल्स तुम्हाला आमची जी ऑनलाईनची टीम आहे ती तुम्हाला सांगणार आहे. ऍक्च्युली तुम्हाला मी रिक्वेस्ट करते, माझं पर्सनली मत आहे, तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशन मध्ये काय काय कलेक्शन आहे, काय काय व्हरायटीज आहे, जेव्हा आपण बघतो, लाईव्ह बघतो तेव्हा मनुष्य जास्त खुश होतो आणि समाधानी असतो. मेन तर म्हणजे की तुम्हाला जर यायचं असेल, मी परत एकदा तुम्हाला ऍड्रेस सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराना 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलची तुम्हाला फॅसिलिटीज या ठिकाणी मिळणार आहे. नक्कीच आजचं जे कलेक्शन होतं सिल्क साड्यांचा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओही आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.